तर ह्या चार मार्गांनी HIV होतो. नाल्याकडच्या ब्लेडमध्ये पुष्कळशे मच्छर चावल्याने, संडास बाथरूम वापरल्याने HIV होत नाही. तर HIV होण्याचे हे चार मार्ग जे मी तुम्हाला आता सांगितले. पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचा एकच महत्त्वाचा उद्देश आहे, HIV तपासणी कुठे होते हेही तुम्हाला माहीत असायला पाहिजे. HIV तपासणी आमच्या ICTC केंद्रामध्ये होते आणि HIV तपासणी करण्याचं काम माझे सहकारी करतात. HIVचा विषाणू शरीरात रक्तामध्ये तपासला जातो. रक्तासोबतच तो मानवी वीर्यामध्ये तो असतो, आढळून येतो. आणि जर का HIVची लागण शरीरात झाली तर वारंवार सर्दी, खोकला, ताप होतो, झपाट्याने आपल्या वजनात घट होते, वारंवार आपल्याला वेगवेगळे आजार, त्वचेचे आजार येतात, तोंडातलं वारंवार येतं आणि त्यासोबतच सर्दी, खोकला, ताप वारंवार झाल्यामुळे TBचा सगळ्यात पहिला संधीचा जो आजार हा TB आहे तो होतो. त्याच्यामुळे काय होत आहे की आपोआपच शरीरातली रोगप्रतिकारशक्ती नष्ट करणारा हा विषाणू असल्या कारणाने आपोआपच प्रतिकारशक्ती नष्ट झाली म्हणून विविध रोग लक्षणं आपल्या शरीरात दिसायला लागतात, वेगवेगळे आजार शरीरात जडतात आणि पर्यायाने माणूस मृत्युमुखी पडतो. का तर रोगाचं निदान होत नाही. पहिल्यांदा कॅन्सरचा आजार जो आहे तो जीवघेणा आजार म्हणून म्हटला जायचा, पण कॅन्सरवर औषधोपचार निघाला, रेडिएशन थेरपी, आणखी काय काय थेरपीज त्यासाठी निर्माण झाल्या. सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये देखील त्याचा औषधोपचार मिळायला लागला. पण HIVवर संशोधन अजून HIV समूळ नष्ट करण्यासाठीचं संशोधन अद्यापपर्यंत झालं नाही. त्याच्यामुळे anti retroviral therapy, ART treatment, जी शरीरात आपल्या विषाणूंची संख्या आहे ती संख्या वाढू नये म्हणून त्याच्यावर औषधोपचार आहे. मग संख्या शरीरात वाढली नाही की आपोआपच आपली रोग प्रतिकारशक्ती उंचावेल, आपलं जीवनमान उंचावेल, पर्यायाने आपलं आयुष्य देखील वाढेल. म्हणून मग काय होतंय की HIV कुठे तपासणी केली जाते, तपासणी करून तुमचा औषधोपचार व्यवस्थित तुम्हाला मिळाला पाहिजे. HIVवर औषधोपचार नसल्या कारणाने विविध शासनाच्या योजना देखील आहेत ज्या सरकारी दवाखान्यांमध्ये उपलब्ध आहेत. याची माहिती तुमच्या थ्रू, कारण तुम्ही या भारताचे आधारस्तंभ आहात. इथून पुढची पिढी जी आहे ही पिढी जी आहे ही सदृढ सशक्त असावी म्हणून आम्ही ह्या मानस आम्ही ठेवून तुमच्यापर्यंत आलो. तर आमचं ICTC केंद्र हे ग्रामीण रुग्णालय चिखली, आपलं सरकारी दवाखाना जो चिखलीचा आहे त्या ठिकाणी मी रूम नंबर 6 मध्ये असते आणि आपल्या संपर्कातले असलेले ज्यांना काही लक्षणं किंवा आजारपण आहेत अशा लोकांनी आणि ज्यांच्या घरामध्ये स्त्रिया गरोदर आहेत, आपली आई, काकू, मावशी, वहिनी ज्या कोण लोक असतील जे गरोदर आहेत त्यांनी सरकारी दवाखान्यांमध्ये जाऊन आपली तपासणी करून घेणं हे खूप गरजेचं आहे. तपासणी केल्यामुळे काय होतं की लवकर निदान आणि लवकर उपचार होतो. आजपर्यंत जरी HIV वर औषधोपचार नसला तरी सायन्सनी एवढी प्रगती केली आहे की जर का गरोदर स्त्री ती जर का HIV बाधित असेल तर तिच्या बाळाला HIV पासून आपण मुक्तता देऊ शकतो. त्याचा औषधोपचार मात्र आमच्याकडे आहे. आज माझ्याकडे मी 2006 पासून या ठिकाणी काम करते चिखली ग्रामीण रुग्णालयात. चिखली शहरात आणि चिखली तालुका हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा आहे. तुमच्यासारखे पिढींमध्ये कडे येऊन आम्ही तुमच्या टीनेजर्सला जे हे गोष्ट सांगण्यामागचा एकच महत्त्वाचा उद्देश आहे की तुमची पिढी जी आता मोठी होणार आहे थोड्या वेळापूर्वी आम्ही एका ठिकाणी गेलो आणि तिथे पाहिलं की मुख्याध्यापक सर एका तुमच्याच वयाच्या विद्यार्थ्याला काहीतरी पनिशमेंट करत होते. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या वयातल्या विद्यार्थ्यांमध्ये होणं गरजेचं आहे, पण त्या चुकांचा उद्रेक होऊन तुम्ही काहीतरी अपराध करू नये याच्याकडे आमचा कल जास्त आहे. शासन या गोष्टीकडे जास्त लक्ष देण्यासाठी तुमची जी पिढी आहे ती तुम्ही सुदृढ आणि सशक्त, कुठल्याही आजाराव्यतिरिक्त तुम्ही जगावं यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. तुमच्याकडे येण्यामागचा उद्देश हाच आहे की गरोदर स्त्री जर का आपल्या शहरात, आपल्या शेजार पाजारात, आपल्या नातेवाईकात, आपल्या कुटुंबात असेल तर तिची HIV तपासणी करून घेतल्यानंतर आमच्याकडे 2006 पासून इथे आहेत आणि जर का आमच्याकडे सगळ्यात जास्त चिखली तालुका हा HIV ग्रस्त लोकांसाठीचा सगळ्यात मोठा एक नंबर बुलढाणा जिल्ह्यातला तालुका आहे आणि सगळ्यात जास्त HIV ग्रस्त लोक चिखली तालुक्यात असल्या कारणाने चिखली शहरातली छोटे मुलं जे आता तुम्ही युवा स्थितीकडे वळणार आहात, तुम्ही या गोष्टीपासून अनभिज्ञ राहू नये, तुम्हाला या गोष्टींची माहिती असावी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो. आणि त्यामुळे काय झालंय की तुमच्याकडे ही माहिती असणं गरजेचं आहे. HIV तपासणी ही ICTC केंद्रामध्ये मोफत केली जाते. मोफत तपासणी व्यतिरिक्त सगळ्या प्रकारची गोपनीयता बाळगली जाते. तुमच्याकडे तुम्हाला रोल नंबर आहे, ID card घातले, मी पण घातले, त्याच्यावर आपल्या नावाचा, पत्ताचा आणि एक रोल नंबर लिहिलेला आहे, बरोबर आहे? माझ्या याच्यावर रोल नंबर नाही, माझा ID माझ्याकडे आहे, म्हणजे माझा आधार कार्ड नंबर आहे, पण तुम्हाला रोल नंबर नाही तो, बरोबर की नाही? तसा माझ्याकडे जेव्हा पेशंट येतो तेव्हा त्या पेशंटला आम्ही PID number देतो, पर्सनल आयडेंटिफिकेशन डिजिट. आणि त्या PID नंबरनुसार माझ्याकडचा पेशंट सरांकडे जाणार आणि तो तपासणी करणार. आणि मग इतकी गोपनीयता आम्ही बाळगतो. आमच्या हॉस्पिटलमधला कुठलाही कर्मचारी जरी असला आणि माझ्याकडे जर का माझ्या समुपदेशन केंद्रामध्ये कोणी बसलेला आहे तर तो माझ्यापर्यंत लवकर येत नाही किंवा येण्यासाठी परमिशन मागतो आणि तेवढी गोपनीयता आम्ही बाळगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच हा HIVचा आजार जो आहे याची भ्रामकता किंवा याला कलंक न समजता कसा झाला याच्या खोलात शिरण्यापेक्षा जर झाला आहे तर त्याचा वेळीच औषधोपचार करणं हे गरजेचं आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून तुम्ही लक्षात घ्या लेकरांनो, इथून पुढे जेव्हा तुम्ही जगत आहात तर आपल्या संपर्कातील जर का HIV सारखा जीवघेणा आजार याच्या संपर्कात तुम्ही येऊ नये, याच्या विळख्यात तुम्ही अडकू नये, ही एक आंतरिक इच्छा प्रकट केली आणि म्हणून मी तुमच्यापर्यंत आली तुम्हाला ही माहिती देण्यासाठी. आदरणीय व्यासपीठ आणि मुख्याध्यापक यांनी मला परमिशन दिली आणि तुम्ही लेकरांना खूप शांततेने माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.